पुढली महत्त्वाची बातमी, Pooja Khedkar प्रकरणी 5 तारखेला सुनावणी होणार आहे. महत्त्वाची कागदपत्र दाखल करण्यासाठी दिल्ली पोलिसांनी आठवड्याचा वेळ मागितलाय. कालच Pooja Khedkar यांनी रिजॉईन केलं होतं आणि रिजॉईन दाखल केलेलं होतं. Pooja Khedkarनं UPSCचे सर्व आरोप फेटाळले आहेत. UPSCच्या आरोपामध्ये तथ्य नसल्याचं Pooja Khedkarचं म्हणणं आहे. Pooja Khedkarनं नाव बदलून फसवणूक केल्याचा आरोप UPSCनं केला होता. Pooja Khedkar प्रकरणी 5 तारखेला आता पुढची सुनावणी होणार आहे. रामराजे शिंदे माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. रामराजे शिंदे, अपडेट्स.
बिलकुल, Pooja Khedkar हिनं जे रिजॉइंडर दाखल केलं होतं त्यामध्ये महत्त्वाचे मुद्दे मांडले होते की UPSCला अधिकार नाही आहे आपल्याला काढून टाकण्याचा, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा म्हणजेच की जेव्हा ज्या कागदपत्रावर आक्षेप घेतलेला आहे UPSCनं ते कागदपत्र आपण यापूर्वीच सादर केलेले आहेत आणि त्यानंतर मग आज जेव्हा ही सुनावणी दिल्ली हायकोर्टामध्ये सुरू झाली होती तर त्यावेळेस दिल्ली पोलिसांनी जे रिजॉइंडर दाखल केलेले आहे Pooja Khedkar यांनी, तर त्यावर उत्तर देण्यासाठी कागदपत्र महत्त्वाची गोळा करायची आहे, त्यामुळे एक आठवड्याचा अवधी मागितला आणि त्यानंतर दिल्ली हायकोर्टाने एक आठवड्याचा अवधी दिलेला आहे. त्यामुळं 5 सप्टेंबरला याची पुढची सुनावणी होणार आहे आणि या कालावधीमध्ये दिल्ली पोलीस जे जे Pooja Khedkarने आरोप फेटाळलेले आहेत त्या त्या संपूर्ण मुद्द्यावर कागदपत्र पुराव्यानिशी आणून दिल्ली हायकोर्टामध्ये सादर करणार आहे. त्यामुळे Pooja Khedkarला अटक होणार का जामीन मिळणार हे 5 सप्टेंबरला स्पष्ट होणार आहे.
निश्चित रामराजे, धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.